नमस्कार. आपण कधी शिवमंदिरात जातो तेव्हा प्रवेशद्वारावरच एक भव्य मूर्ती आपलं लक्ष वेधून घेते, नंदीची मूर्ती. पण हा नंदी म्हणजे फक्त शिवाचं वाहन आहे का, की यामागे काहीतरी खोल, काहीतरी गहन अर्थ दडलेला आहे? चला तर मग आज आपण भगवान शिवाच्या या परमभक्त आणि रक्षकाचा म्हणजेच नंदीच्या महत्त्वाचा शोध घेऊया. तर मग सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न मनात येतो की प्रत्येक शिवमंदिरात नंदी का असतो? हे केवळ एक परंपरेचं प्रतीक आहे की यामागे काहीतरी खोल आध्यात्मिक कारण दडले? चला या रहस्याचा उलगडा करूया. ठीक आहे, तर सगळ्यात आधी आपण नंदीची ती ओळख पाहूया जी आपल्या सर्वांना माहीत आहे. ती म्हणजे शिवाचा प्रमुख गण, त्याचा सेवक आणि एक अत्यंत विश्वासू सेनापती.
नंदी म्हटलं की आपल्याला सगळ्यात आधी काय आठवतं? तर शिवाचं वाहन. बरोबर. म्हणजे बघा, जिथे जिथे शिव तिथे तिथे नंदी हा असणारच. हेच तर दाखवतं की त्यांचं नातं किती अटूट आणि किती जवळचं आहे.
पण थांबा, नंदी केवळ एक वाहन नाहीये, ते शिवाच्या गणांचे म्हणजे शिवाच्या संपूर्ण दिव्य सैन्याचे सेनापती सुद्धा आहेत. यावरून हे अगदी स्पष्ट होतं की ते केवळ एक अनुयायी नाहीत, तर शिवाच्या दरबारातले एक प्रमुख नेते आणि सेनापती आहेत. आता बघा, नंदीची भूमिका फक्त शिवाच्या सेवेपुरतीच मर्यादित नाहीये. तो भक्त आणि भगवान यांच्यामधला एक अतिशय महत्त्वाचा दुवा म्हणूनही काम करतो. आपण सगळ्यांनी हे कधी ना कधी पाहिलं असेल किंवा अनुभवलंही असेल. मंदिरात भक्तगण हळूच नंदीच्या कानात आपल्या मनोकामना सांगतात. ही एक खूप लोकप्रिय आणि तितकीच शक्तिशाली प्रथा आहे, जी नंदीला एक पवित्र दूत म्हणून स्थापित करते. आणि या प्रथेमागे एक खूप दृढ श्रद्धा आहे. असं मानलं जातं की नंदी भक्तांची प्रत्येक इच्छा, प्रत्येक प्रार्थना थेट महादेवापर्यंत पोहोचवतो आणि म्हणूनच नंदी प्रार्थनेसाठी एक विश्वासू माध्यम बनतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर नंदी दुहेरी भूमिका बजावतो. एकीकडे तो शिवाच्या पवित्र स्थानाचा रक्षक आहे आणि दुसरीकडे तो भक्तांचा प्रतिनिधी बनून त्यांच्या प्रार्थना देवापर्यंत पोचवतो.
आता आपण नंदीच्या भूमिकेच्या थोडं पुढे जाऊन त्याच्या प्रतिकात्मक महत्त्वाबद्दल बोलूया. तो धर्माचे एक जिवंत प्रतीक कसं आहे हे पाहणं खरंच खूप रंजक आहे.
नंदी आणि चार या आकड्याचा एक खूप विशेष संबंध आहे आणि हा संबंध धर्माच्या एका अत्यंत महत्त्वाच्या संकल्पनेशी जोडलेला आहे.
तर हे चार पाय आहेत तरी काय? हे आहेत धर्माचे चार मूळ स्तंभ: सत्य, दया, तप आणि दान. म्हणजे बघा, नंदी अक्षरशः आपल्या पायांवर धर्माचा भार घेऊन उभा आहे. यातूनच तो आपल्याला सांगतोय की एका धार्मिक जीवनाचा पाया किती किती मजबूत असायला हवा.
आणि एवढंच नाही, याशिवाय नंदी शक्ती, धैर्य, संयम आणि निष्ठेसारख्या अनेक गुणांचं प्रतीक आहे. तो केवळ शारीरिक सामर्थ्याचं नाही, तर आध्यात्मिक ज्ञान आणि बुद्धीचंही प्रतिनिधित्व करतो.
आपण कोणत्याही नंदी मूर्तीकडे पाहिलं तर एक गोष्ट नेहमी दिसेल, त्याची नजर. ती नजर नेहमी शिवाकडे स्थिर असते. ही एकाग्र नजर म्हणजे अटळ ध्यान आणि भक्तीची ताकद दाखवते. या सगळ्या गुणांमुळेच नंदी केवळ एक सेवक किंवा वाहन न राहता तो आपल्या सर्वांसाठी एक कधीही न संपणारा प्रेरणा स्रोत बनतो.
असंही मानलं जातं की मंदिरात नंदीच्या मूर्तीच्या केवळ असण्याने एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे ते पवित्र स्थान आणखीनच चैतन्यमय आणि जागृत वाटतं.
खरं तर नंदीचं संपूर्ण चरित्र आपल्याला साधी राहणी आणि उच्च विचारसरणी हा एक खूप महत्त्वाचा संदेश देतं. ते आपल्याला नम्रता आणि आध्यात्मिक प्रगतीवर लक्ष केंद्रित करायला शिकवतं.
तर मग यातून आपण काय शिकायचं? भक्तीच्या मार्गावर चालण्यासाठी या चार गोष्टी खूप आवश्यक आहेत: अटळ श्रद्धा, निस्वार्थ सेवा, संयमपूर्ण प्रतीक्षा आणि एकाग्र ध्यान. आणि हे सगळे गुण आपल्याला नंदीच्या रूपातून शिकायला मिळतात.
म्हणून या संपूर्ण चर्चेचा सार काय? तर नंदी हे केवळ शिवाचं वाहन नाही, तर तो भक्ती, धर्म आणि आध्यात्मिक प्रगतीचं एक चालतं बोलतं, एक जिवंत प्रतीक आहे. आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सर्वांसाठी, जो विचार करायला लावेल. नंदीचे हे सगळे गुण, ही निष्ठा, हा संयम, ही भक्ती, ह्यातून आपण आपल्या आयुष्यासाठी नेमकी कोणती प्रेरणा घेऊ शकतो? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?